आज पौष शुद्ध पुत्रदा एकादशी. या एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये लाखो भाविक आलेले आहेत. साधारण या ला लाखो भाविकांमध्ये गर्दी खूप वाढलेली आहे. या गर्दीमुळं विठ्ठलाच्या दर्शनाला साधारण दहा तासाचा कालावधी लागत आहे. या दहा तासाच्या कालावधीमध्ये पंढरपूरची वारी दुमदुमलेली आहे, चंद्रभागा दुमदुम निघालेली आहे, व्यापारीही फुलून निघाले, गजबजलेले आहेत. पंढरपूरचा व्यापारी वर्गही एकदम वारकऱ्यांच्या सेवेसाठी सज्ज आहे. आज खरं तर आपल्यासोबत आप अ, महाराज काही आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आपल्याकडे चौरे महाराज आहेत. चौरे महाराजांकडून आपण या एकादशीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. काय महत्त्व आहे या एकादशीचं?
आजची ही पौष शुद्ध एकादशी, यालाच पुत्रदा एकादशी असं देखील म्हटलं जातं. जगद्गुरु तुकोबाराय ज्या पद्धतीने म्हणतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. सात्विक संतती करता एक फल म्हणून ही पुत्रदा एकादशी पाहिली जाते. पौराणिक कथा, एक राजा आहे सुकेतून सुकेतू म्हणून एक राजा आहे, भद्रावतीपुरी नगर असतं, त्याला संतती होत नसते आणि त्यामुळे तो चिंतेमध्ये असतो त्याची राणी. आणि एके दिवशी तो एका सरोवरावरती तहान लागली म्हणून पाण्याची व्यवस्था करता तिथं जातो. ऋषीमुनींचा आवाज कानावरतीतून त्यांना जाऊन विचारणा करतो, नेमकं तुम्ही कोणती विधी करताय? ते म्हणतात आज पुत्रदा एकादशी आणि त्यानुसार आमचा विधी चालू आहे. आणि एकादशीचं महत्त्व असं आहे की त्याला पुत्र म्हणजे संतती प्राप्ती होते आणि म्हणून त्यानुसार तो यथोचित अशी विधिवत पूजा वगैरे करतो, एकादशीचं व्रत करतो आणि त्यानुसार त्याला संतती प्र होते. अशा पद्धतीने पौराणिक कथा सांगितली जाते. म्हणजे संतती प्राप्ती करता सात्विक संतती, विद्वान कुलवान कुलाच्या उद्धाराकरता जी संतती लागते, ज्या पद्धतीने महाराज म्हणतात पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिही लोक पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, या न्यायाप्रमाणे तो पुत्र कसा असावा याची व्याख्या महाराज सांगतात आणि त्या पुत्र प्राप्ती करता ही एकादशी अत्यंत महत्त्वाची आहे.
मंदिर परस परिसरातून जगजीत डांगे, news nine Marathi, Pandharpur.